मनसे अध्यक्ष राज ठाकरेंच्या निर्देशानंतर मनसैनिकांनी बँकांमध्ये धडक दिली आहे. ठाण्यातील नौपाडा परिसरातील स्टेट बँक ऑफ इंडियाच्या शाखेमध्ये मनसे कार्यकर्ते पोहोचले. तसेच बँकेत मराठी भाषेचा वापर होतो की नाही हे तपासलं जाणार आहे आणि बँकेतील सगळे व्यवहार अनिवार्य असणं आवश्यक आहे अशी मागणी मनसेच्या वतीने avinash jadhav आणि रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली बँकेत पत्राद्वारे देण्यात आली आहे. पाहुयात ते नेमकं काय म्हणालेत.
काल परवा सन्माननीय राजसाहेबांचं भाषण झाल्याच्या नंतर मला एका या भागातल्या आमचं इथे मनसेचं पक्ष कार्यालय, तर एका महिलेचा कॉल आला आणि त्यांनी मला सांगितलं की तुमच्याच पक्ष कार्यालयाच्या मागे एक SBI bank आहे आणि आमचं अकाउंट तिथे आहे. आम्ही तिथे ज्या वेळेला जातो त्यावेळेला जे राजसाहेब म्हणाले की हिंदीत बोललं जातं, मराठीत बोलताना ती लोकं नाटकं करतात. सो आम्ही सुरुवात इथूनच केलेली आहे आणि आज SBIला आल्याच्या नंतर पहिलंच आम्ही पाहिलं तर नाव पाहिलं तर तिथल्या सगळ्या मोठ्या पोस्टवर ही बाहेरनं आलेली लोकं आहेत. आम्ही या लोकांना विनंती केली आहे, त्यांच्या कार्यालयात जर कुठेही पाहाल तर मराठीचा कुठेच वापर नाही आहे. सो जर तुम्ही या मातृभाषेत 1 लाख अकाउंट आहेत या भागातल्या लोकांचे इथे आणि ह्यातले जवळजवळ 95% मराठी लोकांची असतील, तर मला असं वाटतं जिथे मराठीचा वापर जास्त आहे, आमची मातृभाषा मराठी आहे आणि तिथे तुम्ही मराठी तरुणांना संधी दिली पाहिजेत. जास्तीत जास्त मराठी मुलं कामाला असली पाहिजेत, त्याच्यासोबत डोअर किपर असतील तेही मराठीत असले पाहिजेत, कारण SBIमध्ये बऱ्यापैकी ज्येष्ठ नागरिकांचे खाते असतात किंवा पेन्शनर लोकांचे खाते असतात आणि ही सगळी मराठी लोकं आहेत. सो आम्ही आज यांना ताकीद दिलेली आहे की याच्यापुढे बँकेच्या भिंती देखील आम्हाला मराठीत दिसल्या पाहिजेत आणि ते जे काही डेस्कवर असलेली मुलं ही जवळजवळ सगळीच मुलं ही मराठीत असली पाहिजे. एखादी ज्येष्ठ नागरिक मराठी आले तर त्यांच्याशी त्यांच्या भाषेत बोलण्यासाठी तुमची माणसं उपलब्ध असली पाहिजे. अशा विविध गोष्टी आज आम्ही त्यांना सांगितलं आहे, पत्राद्वारे त्यांना कळवलेलं आहे. त्यांना पुढील 8 दिवसाचा आम्ही 8 दिवसात ह्या काही गोष्टी ज्या सांगितल्या त्या बदल कराव्या आणि त्यात जर बदल दिसला नाही तर त्यांना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या रागाला सामोरे जावं लागेल.
मात्र आज पहिल्यांदा ही बँक पकडली आहे. आता किती अशा बँकांना नंतर निवेदन देणार आहेत?
उद्या आज खरं तर आम्ही कर्नाटक बँकेत जाणार होतो, कारण कर्नाटक आणि मराठी हा वाद संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे. सो आम्ही जाणार होतो कर्नाटक बँकेमध्ये, पण आज बँक बंद आहे आणि तिथेही आता आमचे पुष्कर विचारे आणि आमची टीम जाऊन तिथेही निवेदन देईलच. किंबहुना ठाण्यातल्या सर्व जेवढ्या बँका आहेत, प्रायव्हेट बँका असतील किंवा सरकारी बँका असतील, इथे आमची सगळी टीम आजपासून जायला सुरुवात करेल आणि पुढील 4 दिवस ठाण्यात जेवढ्या बँका आहेत त्यांना आम्ही निवेदन देऊन मराठीचा वापर करा, मराठी तरुणांना संधी द्या, या सगळ्या गोष्टींची मागणी करणार आहोत.
जर कारभार मराठीत झाला नाही तर मनसे कशा प्रकारचं पुन्हा पाऊल असणार आहे?
मराठीत कारभार झाला नाही तर स्वखर्चाने आम्ही इथून इथे येऊन हे सगळं मराठीत लावून जाऊ.
आणि
तुम्हाला मराठीचा वापर महाराष्ट्रात जर पैसे कमवताय, महाराष्ट्रात जर व्यवसाय करताय तर मराठीचा वापर हा तुम्हाला करावाच लागेल, की तो अनिवार्यच आहे आणि जर ते तुम्ही करणार नसाल तर फुकट मार खाल.
राज ठाकरे यांनी देखील सांगितलं होतं की मराठीत जर बोलता येत नाही तर कानफडात लावली जाणार. मात्र अनेक व्हिडिओ आता व्हायरल होताना दिसत आहेत.
मला असं वाटतं की जिथे खरंच मराठी माणसाचा अपमान केला जातो तिथे आहेत. काही ठिकाणी असाही एक अनुभव येतो की काही लोक त्यांच्या पर्सनल देखील गोष्टी काढून आम्हाला कॉल करतात, पण जिथे खरंच मराठीचा अपमान होतो तिथे आमची लात आणि हात दोन्ही गोष्ट पडतील.
मात्र अशा पंजाब नॅशनल बँक असतील, इतर अशा कर्नाटक अशा तुम्ही जे म्हणलात त्यांचा व्यवहार होऊ शकत नाही मराठी, मग त्याच्यात अडचण होऊ शकते, त्यामुळे त्यांना.
सेंट्रल गव्हर्नमेंटच्या बँकांमधनं खास करून मराठीचा वापर होत नाहीये.
म्हणून तर आम्ही SBI ही पहिली बँक निवडली ना, कारण ही सेंट्रलाइज बँक आहे. आणि दुसरी गोष्ट, इथल्या स्थानिक नागरिकाचीच तक्रार आहे. म्हणजे साहेबांचं भाषण ऐकल्याच्या नंतर एका महिलेचा जो आलेला कॉल आहे तो या बँकेसंदर्भात होता, म्हणून इथनं सुरुवात केली. तुम्हाला खात्रीने सांगतो की पुढच्या 8 दिवसात ठाणे जिल्ह्यात जेवढ्या बँका आहेत त्या सगळ्यांना आमचं निवेदन जाईल आणि त्याच्या पुढच्या 8 दिवसात हे सगळं बदल झालेलं आम्हाला पाहायला आवडेल.